नमस्कार, मी आहे सुप्रिया, स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर हा आहे पार्ट टू वॉटर पार्कचा व्हिडिओ. तर पार्ट वन मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्कीच चॅनलवर जाऊन पहा. पार्ट वनमध्ये आहे welcome drink, unlimited नाश्ता, खगोल विश्व, किल्ले संग्रहालय, भरपूर साऱ्या राईड आणि जादू जादूपणे. तर तुम्हाला नक्की तो व्हिडिओ आवडेल, नक्कीच चॅनलवर पहा. आणि हा आहे वॉटर पार्कचा संपूर्ण व्हिडिओ पार्ट टूमध्ये आणि पार्ट थ्रीमध्ये पण येणार आहे घोडेसवारी, उंट सवारी, बैलगाडी सवारी आणि भरपूर सारे प्राणी पक्षी आणि hurda party. तो पण व्हिडिओ नक्की पहा. फायनली वाजले साडे अकरा आणि आम्ही केली वॉटर पार्कमध्ये एंट्री. तर डाव्या बाजूला होतं तिकीट, पहिल्यांदा कलेक्ट करायचं आणि मगच आपल्याला पुढे जायला एंट्री होती. तर डाव्या बाजूला आणखी महिलांसाठी चेंजिंग रूम होता आणि उजव्या बाजूला पुरुषांसाठी चेंजिंग रूम होतं. भरपूर मोठा waterpark आहे, तुम्हाला नक्की आवडेल, एकदा नक्कीच तुम्ही भेट द्या. आणि तुम्हाला जायचं असेल तर ग्रुपने जा, कारण तिकीट कमी लागतं. ग्रुपची जास्त क्वांटिटी असल्यामुळे तिकिटामध्ये आपल्याला डिस्काउंट होतो. तर इथं आली होती शाळेतील लहान मुलांची ट्रिप आणि मुलं म्हटलं की मस्ती आलीच, भरपूर मस्ती करत होते, खूप एन्जॉय करत होते, त्यांनाही खूप आवडलं होतं. कारण कोणी शांत बसलेलं अजिबात नव्हतं, जे सगळे आपापल्या पद्धतीने आपापली मस्ती चालू होती प्रत्येकाची. फोटो काढण्यासाठी इथे वेगवेगळ्या प्रकारचे छान आर्टिकल आहेत, खूप सुंदर फोटो पण येतात, तर खूप फोटोही काढू शकता. आणि समोरच दिसत आहेत ते चार प्रकारचे वेगवेगळे टनेल आहेत, तर त्यात पण खूप छान वाटतं. जास्त काही कुणाचं तिथं अजिबात डिस्टर्ब नव्हतं, होते ते छोटे मुलं होते आणि त्यांचे टीचर्स लोक होते, तर खूप छान वाटत होतं, आम्ही खूप एन्जॉय करत होतो. तर बघू शकता खूप छान आहे. तुम्हाला कसं वाटतं एकदा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सकाळी साडे अकराला waterpark चालू झाल्यानंतर दुपारी दोन वाजता बंद होतो. अर्ध्या तासाचा ब्रेक असतो, म्हणजे हे पडतं हे पाणी बंद केलं जातं आणि परत अडीच वाजता चालू होतं, तर डायरेक्ट साडेपाचपर्यंत हा waterpark चालू असतो. त्याच्यामुळं आपण इथे दिवसभर एन्जॉय करू शकता. आणि हे समोर दिसतंय हे आर्टिकल तर खूप छान होते, इकडे तर खूप सुंदर वाटत होतं. तर असं वरून छान पाणी पडत होतं एकदम आंब्रेलासारखं, तर खूप मस्त वाटत होतं इथे पण. इथे कंटिन्यू सॉन्ग चालू असतात आणि भरपूर सारे डान्स पण करतात, आम्ही पण खूप डान्स केला. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आम्हाला सगळ्यात जास्त इथले आर्टिकल खूप आवडले, आम्ही जास्त वेळ इथेच स्पेंड केला, तर खूप छान वाटत होतं इथेही, आम्ही खूप डान्स करायचो.
संपूर्ण व्हिडिओचा कुठेच ओरिजिनल ऑडिओ घेतलेला नाही आहे, कॉपीराईट येत असल्यामुळं इथे कंटिन्यू सॉन्ग चालू होते, त्यामुळे ते घेता आलं नाही आणि नंतर व्हॉइस ओव्हर केलेलं आहे. इथं माझ्यासोबत डान्स करत आहे ती आहे माझी छोटी बहीण आणि माझा छोटा भाऊ होता आणि माझे मिस्टर पण होते. तर आम्ही दोघी खूप डान्स करत होतो. समोर तिकडे तो मंडप लावलेला दिसतो, त्याच्यामध्ये होतं रेन डान्स करण्यासाठी. तर आम्ही तिथे पहिल्यांदा गेलो नाही, आम्ही सर्वात शेवटी गेलो रेन डान्स करण्यासाठी. तर तिथे स सर्वात प्रथम केला ह्या स्कूलच्या मुलांनी रेन डान्स. खूप नाचत होते, खूप एन्जॉय करत होते. गेटच्या समोरच छोट्या मुलांसाठी म्हणजे एक दोन वर्षाच्या मुलांसाठी छोटासा स्विमिंग पूल आहे आणि तो रेन डान्स पण आहे सर्वांसाठी. तर इथे लागलं होतं बैलगाडा सॉन्ग आणि आम्ही खूप नाचत होतो ह्या गाण्यावर. तर छोटे मुलं पण खूप नाचत होते, त्यातलंच एक आमच्यामध्ये आलं नाचत नाचत, तर ये बोलल्यावर ते जरा लाजलं आणि पळून गेलं. तर हे आहे आम्ही तिघे बहीण भाऊ. तर आमचा तिघांचा डान्स कसा वाटला नक्कीच सांगा.
डान्स करून झाल्यानंतर आम्ही गेलो घसरगुंडी खेळण्यासाठी. तर अलीकडच्या ज्या दोन दिसतात त्या तर छोट्या मुलांसाठी म्हणलं तर काय हरकत नाही, आणि पलीकडे दिसतंय तर ते मोठ्या व्यक्तींसाठी. तर आम्ही भरपूर घसर घसरगुंडी पण खेळलो, खूप छान वाटलं इथं पण. त्यानंतर गेलो वरती टनेलमध्ये. तर चार प्रकारचे टनेल होते. तर येल्लो कलरचा टनेल दिसतो तो खूप मोठा होता आणि ह्या वेगवेगळ्या चारही प्रकारच्या टनेलमध्ये आम्ही बसलो. तर काही वरच्या बाजूने ओपन होते, तर काही पूर्ण आत पूर्ण पॅक होते. तर टनेलमध्ये पण खूप छान वाटलं. तर हे दोघांचं तर हे काही कमीच वाटत होतं यांना, तर खेळतच होते घसरगुंडी. त्यानंतर आम्ही गेलो खाली पाण्यामध्ये. तर हे पाणी काही जास्त नव्हतं, तर अडीच फुटापर्यंत असेल. तर इथं पण आम्ही पाण्यावर उलटं पोहत होतो. आमच्यापैकी तिघांनाही पोहता येत होतं, त्याच्यामुळं भीती काही वाटली नाही इथं पण अजिबात. आणि गाणे चालू असल्यामुळं आम्ही इथंही भरपूर डान्स केला. तुम्हाला पोहता येत नसेल तरीही अजिबात घाबरून जायचं कारण नाही, कारण ते जास्त खोल नाही आहे आणि अजिबात भीती वाटत नाही. तर हे सगळे शाळेतील छोटे मुलं असल्यामुळं पाण्यात त्यांना येऊ दिलं नव्हतं. पाण्याची लेवल जास्त होती आणि मुलांची हाईट कमी होती, त्यामुळं भीती वाटत होती, त्याच्यामुळं त्यांना पाण्यामध्ये येऊ देत नव्हते. तर इथं चालू होती आमची अशी मस्ती, काही डान्स आणि खूप मस्ती करत होतो. सगळे सोबत लहान मुलं असल्यामुळं आम्हालाही तिथं लहान असल्याचंच फील होत होतं, त्याच्यामुळं आम्हालाही काही वाटलं नाही. आम्ही त्यांच्यासारखं खूप एन्जॉय करत होतो. आम्ही पण स्वतःला लहानच समजत होतो. पाठीमागं संपूर्ण waterpark रिकामा झालेला दिसतो, कारण कंटिन्यू पाण्यात असल्यामुळं मुलांना थंडी वाजली होती. तर मुलं काही मुलं निवांत क कडेला जाऊन बसले होते. तर काही मुलं खरंच खूप स्ट्रॉंग असतात की जे कंटिन्यू पाण्यात होते तरी त्यांना काहीही वाटलं नाही. मुलांना गाईड करण्यासाठी जे गाईड होते ते तर कंटिन्यू वरती उभेच होते आणि ते पण छत्री घेऊन उभे होते, कारण की सारखं पाणी डोक्यावर पडत राहतं आणि खूप थंडी वाजते. तर हा जो दिसतो आहे तो आहे वॉटर पार्कचा डाव्या बाजूचा संपूर्ण व्ह्यू खूप छान आहे. कंटिन्यू आमचं डान्स आणि मस्ती असं दिवसभर चालू होतं. तर इथं जेवायची वेळ कधी झाली हे पण आम्हाला समजलं नाही आणि संपूर्ण दिवस पण इथं कसा गेला हे पण समजलं नाही. तर खूप छान waterpark आहे, तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या. तिकिटाच्या बजेटपेक्षा खूप काही जास्त आहे आपल्याला इथे एन्जॉय करण्यासाठी. सगळ्या फॅसिलिटी पण इथं ॲवेलेबल आहेत.
या बाजूला आम्ही ग्रिलवर बसून पण खूप डान्स केला, कारण बॅकग्राऊंड इथं खूप छान वाटत होतं. आणि इथं तर असं झालं, हा वरती बसायला गेला, आम्ही दोघी बसलो व्यवस्थित आणि हा पाय घसरून पाण्यातच पडला. आणि समोरून मॅडम पण येत होत्या, तर त्या मॅडम आम्हाला बोलत होत्या, मला घेता का तुमच्या ग्रुपमध्ये, तर मी पण तुमच्यासोबत डान्स करते, तर बोलत होत्या थोडंसं, म्हणजे आम्हालाही छान वाटलं. तर इथे फायनली वाजलेत दोन आणि त्यांनी वॉटर पार्कचं हे वरून पडणारं पाणी बंद केलं आणि गाणे तर चालू होते, त्यामुळं सगळे काही बाहेर निघले नाही. मुलांना इथं एका बाजूला घेतलं होतं सरांनी आणि मग जास्त आतमध्ये कोणीच नव्हतं, तर आम्हीच एन्जॉय करत होतो तिथे. पाणी नव्हतं पडत ते जाऊ द्या, पण सॉन्ग चालू होते म्हटल्यावर आम्ही काही तिथून बाजूला झालो नाही आणि तिथले टीचर लोक पण होते आमच्यासोबत. आणि त्यानंतर आम्ही केलं इथं थोडा वेळ फोटोशूट आणि फोटोशूटसाठी ह्या फोटो काढण्याच्या पोज देण्याच्या आयडिया तर बहिणीच्या होत्या, काय काय आयडिया काढत होती तिलाच ठाऊक. तर आम्ही असं वेगवेगळ्या पोज देऊन फोटो पण काढले आणि व्हिडिओ पण शूट केला. फोटोशूटच्या नादात दोनचे अडीच कसे झाले आम्हाला अजिबात समजलं नाही. आणि वॉटर पार्कला परत पाणी चालू झालं आणि सगळे परत पाण्यात. तर दोन ते तीन हा जेवणाचा पण टायमिंग असतो तिकीटनुसार, तर तीनच्या अगोदर आपल्याला तिथे हजर व्हावं लागतं, नाहीतर नंतर जेवण मिळत नाही. टायमिंगवरच सगळं आहे तिथं.
छोट्याशा ब्रेकनंतर आम्ही इथं पुन्हा एक खूप डान्स केला, खूप एन्जॉय केला. आणि असा होता मोराची चिंचोली कृषी पर्यटन पार्ट टू वॉटर पार्कचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हीही एकदा नक्कीच भेट द्या कृषी पर्यटन मोराची चिंचोली या ठिकाणाला. आणि आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि आपला येणारा part three. Thanks for watching. Bye.